हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आज मी सहज एका कारणासाठी बाजारात गेली होती आणि बघा सहज गेली आणि किती काय काय सामान घेऊन आली आहे. तर काय काय आणलं म्हणजे लोकल आपण मार्केटमध्ये गेलो ना तर कसं बऱ्याच गोष्टी येताना म्हणजे जाताना वगैरे दिसतात आणि त्यातलं काय काय घेतलंय. तर हे पहिले सगळं जे जे घेतलंय ते मी आता सध्या भरते, पण पुढे मी तुम्हाला सांगणार आहे आणि दाखवणार आहे की काय काय आणलंय. आणि एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी बरेच कमेंट्स येतात त्याच्यावरून, तर ते त्याच्यावर पण मी तुमच्याशी आज छान अशा गप्पा मारणार आहे. तर चला ही खारी मी पहिले भरून ठेवते.
नमस्कार. तर मी आता जस्ट खाली कोळशेवाडीमध्ये जाऊन आली. मी तुम्हाला दाखवलं होतं की निष्ठाच्या शाळेमध्ये फंक्शन आहे, तर त्याच्यासाठी तिला जो रेंटवरती त्यांनी ड्रेस आणला होता, तर त्या ड्रेसला अल्ट्रेशन करायचं होतं आणि दोन तीन गोष्टी घ्यायच्या होत्या. तर बऱ्याचशा दुकानामध्ये शोधलं तर इथे मिळालं नाही, तर मग म्हणून आम्हाला शेवटी खाली बाजारामध्ये जायला लागलं. पण एक गोष्ट खूप मस्त होते की आपण बाजारात गेलो ना, आज जास्त गर्दी पण नव्हती बाजारामध्ये आणि खूप छान छान गोष्टी मला मिळाल्या आज बाजारात. तर बऱ्याचशा गोष्टी म्हणजे आपण विचार करून नाही जात, पण असं सहज दिसतं तर मग घेऊन येतो. तर नेहमी तुम्ही मला म्हणता की ताई देवांसाठी फुलं, गजरे तर तू कसे आणतेस, तर बघा आज हे हे जिप्सी बोलतात, जिप्सीचं आहे, तर हे मी असंच स्वामींकडे ठेवायला आणलं आहे. आणि त्या ताईने मला असं छान असं एक पिवळं गुलाब दिलं आहे असंच. तर त्यानंतर कसं आता त्या रोजच्या गजरेवाल्या फुलवाली ताई आहे, ते सगळ्या एवढ्या ओळखीच्या झाल्यात ना की गेलं नाही खूप दिवस समजा गेलं नाही, मी काय करते की ह्यांनाच पाठवते, कारण हे जसे ऑफिसमधून येतात तर तो स्टेशनकडून येणारच रस्ता आहे, तर मग ते येता येता गजरे आणि फुलं वगैरे घेऊन येतात, तर माझं जास्त जाणं होत नाही. तर त्या इतक्या म्हणजे आवडीने विचारतात ना की ताई येत का नाही, येत जा ना, तर मग ते खूप छान वाटतं. कारण मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तर तेव्हापासून भरपूर जणं तिथे फुलं आणि गजरे घ्यायला जातात. तर ते खूप चांगलं आहे की म्हणजे आपण दाखवतो आणि त्याच्यामुळे आणि त्यांच्याकडे चांगलंही मिळतं, खूप रिझनेबल मिळतं. आता ही जी फुलं मी घेते ना, तर बघा याच्यामध्ये गुलाबाचा एक मोठा वाटा असतो आणि अशी पिवळी किंवा व्हाईट तिथे वाटे लावलेले असतात, तर असे तीन वाटे ते पन्नास रुपयामध्ये आपल्याला देतात. तर खूप रिझनेबल आहे, फुलं खूप फ्रेश असतात. तुम्ही नेहमी बघता माझ्या व्लॉग्समध्ये वगैरे की फुलं खरंच किती फ्रेश असतात.
त्यानंतर जी गजरेवाली मावशी आहे तर त्या नसतील तर दुसरं कोणी ना कोणी तिथे असतंच. तर गजरे पण बघा हे खूप छान फ्रेश असतात आणि असे प्लास्टिकच्या पिशवीमध्येच फ्रीजमध्ये ठेवायचे. आता ॲक्च्युली मला हा फ्रीज पण खरंच छोटा पडतोय, कारण सारखे मग माझे लगेच दोन दिवसात तीन दिवसात लगेच संपून जातात, मग परत जावं लागतं. तर समजा आठवड्याचे वगैरे असे घेऊन ठेवले ना तर खूप बरं पडतं. पण ठीक आहे, म्हणजे इथल्या इथे आहे जवळ म्हणून तेवढं काय वाटत नाही. आणि फ्रेश फुलं देवाला व्हायला खूप छान वाटतात. तर मी असे दोन गजरे घेते, एक तर म्हणजे हे नॉर्मल जे गजरे असतात ते घेते आणि एक माझे जे मोगऱ्याचे गज हे मोगऱ्याचे आहेत आणि हे नॉर्मल गजरे, त्याच्यामध्ये आबोलीची फुलं आहेत आज. तर त्यांना मी काहीतरी वेगवेगळं पण आणायला सांगते की आंटी ऐसा लेके आओ, ऐसा लेके आओ, असं त्यांना खूप काही काही वेगवेगळं सांगते आणि त्यांना पण आवडतं, गप्पा टप्पा होतात तेवढंच काही ना काही. तर फुलं खूप छान मिळाले मला आज. <clears throat> त्यानंतर माझी एक लहानपणाची आठवण आज जागी झाली, ती म्हणजे तिथून येता येता तिथे एक खूप जुनी बेकरी आहे कोळशीवाडीमध्ये, तर तिथे खूप छान म्हणजे खारी टोस्ट बटर वगैरे म्हणा खूप मस्त मिळतं. तर खारी तिथे चाळीस रुपये पाव खारी होती आणि या खारीची टेस्ट पण खूप मस्त आहे. आणि मला मी खूप दिवसांनी म्हणजे खूप वर्षांनी मी म्हणेन की बनपाव घेतला, कारण इथे असं आमच्या इथे जवळपास असे पाव मिळत नाही आणि बरोबर पण नसतात. तर असे बनपाव घेतले, तर हे चहाबरोबर खूप भारी लागतात. आम्ही लहानपणी खूप खायचो हे बनपाव. आता मैदा खाऊ नका, मैदा खाऊ नका, त्याच्यामुळे आपण खूप हे सगळं अवॉइड करतो. पण माहीत नाही आधी तर हे किती खाल्लं जायचं, मग आधी लोकांना हे सगळे त्रास नाही व्हायचे आणि आत्ताच हे सगळे त्रास कुठून व्हायला लागले कळत नाही. असो, कधीतरी खाल्लं तर चालतं, रोज नाही खायचं आपण. आणि तिथे जिथे मेन हे असं छोटं छोटं काही ना काही आपण बाजारात गेलो ना तर असं काही ना काही घेता येतं. छोटे छोटे माझे क्लिप्स पण तुटले होते केसांचे, तर क्लिप्स घेतले मी. त्यानंतर तुम्हाला मी दाखवला निष्ठाचा ड्रेस, तर तो पण अल्टर करून आणला. त्यानंतर त्यांना हवं होतं गंगावन, तर गंगावन टिकल्या, म्हणजे एक कार्यक्रम असेल पण त्याच्यासाठी एवढी सगळी तयारी करावी लागते. आणि महत्त्वाची गोष्ट जी घ्यायची होती, ज्याच्यासाठी ॲक्च्युली आम्ही खाली गेलो, तर ती गोष्ट तुम्हाला दाखवते. आणि मेन म्हणजे मार्केटमध्ये ना तिथे भाज्या खूप स्वस्त मिळतात, खूप म्हणजे खूप स्वस्त मिळतात. तर बघा हा मुळा मला दहा रुपयाला एवढा मुळा मिळाला तिथे, तो एकदम फ्रेश आहे. बघा तुम्ही, भाजी पण एकदम फ्रेश आहे. दहाला हा मुळा मिळाला. आणि त्यानंतर आज मी लाल माठ आणला, खूप दिवसांनी लाल माठ मिळाला. इथे जवळपास मिळत नाही कधी कधी. तर लाल माठ पण बघा किती फ्रेश आहे. तर हा पंधरा रुपयाला एक जुडी होती लाल माठची.
त्यानंतर हां, या गोष्टीसाठी ॲक्च्युली खाली गेलो होतो कोळशेवाडीत. त्यांना त्यांना ट्राय कलरच्या रिबिन्स हव्या होत्या, म्हणजे तिचा पंजाबी कॉस्ट्यूम आहे, पंजाबी अटायर आहे, तर केसांना जी मोठी वेणी घालायची गंगावन लावून, तर त्याला असं ट्राय कलरच्या रिबिन्स आहे, सॅटिन रिबिन्स आहेत, तर ह्या रिबिन शोधायला गेलो होतो. आणि ह्या काही तिथे ना खूप छान म्हणजे एक दुकान आहे सौभाग्य म्हणून, तर तिथे खूप असं लेस, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या लेस वगैरे मिळतात. तर मला महाराजांची मूर्ती आहे ना, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची माझी मूर्ती आहे, तर त्यांच्या मूर्तीला मी मागे मागच्या वर्षी जवळपास असं छान डेकोरेट केलं होतं. तर आता त्याच्यावर ते कशा लेस थोड्या दिवसांनी काळपट होत जातात, तर त्याच्यासाठी मी नवीन त्यांच्यासाठी लेस आणले. महाराजांना पण परत छान असं सजवणार आहे. तर ह्या बघा अशा ह्या सॅटिनच्या रिबीन होत्या. या रिबीनसाठी हे पूर्ण बंडलच घ्यावं लागतं, पण वीस रुपयाला एक बंडल मिळालं. पण तिच्या फ्रेंड्स आहेत तर त्या म्हणाल्या की आपण शेअर करू याच्यामधूनच, तर म्हणून मग मी पूर्ण असं बंडल घेतलं, कारण त्यांचं देशाचंच गाणं आहे, पॅट्रॉटिक सॉन्ग आहे, त्याच्यावरती त्यांचा डान्स आहे. तर बघा ही अशी एक छान गोष्ट दाखवते तुम्हाला. तिथे एक मस्त गोष्ट मिळाली मला, हे लटकन आहेत वीस रुपयाला. तर ही माझी जी बांधणीची साडी आहे ना, त्याच्यावरच्या ब्लाऊजसाठी मी हे लटकन घेतलेत, जी मी जोधपूरवरून घेतली होती, अशी ब्ल्यू बांधणीची साडी. तर त्याच्या ब्लाऊजला जे समोर कसं असतं, आपण जेव्हा पर्टिक्युलरली घ्यायला जातो ना, तर तुम्हाला तेव्हा काही गोष्टी तशा पाहिजे तशा मिळत नाहीत, पण आपण कधीतरी असं गेलो ना तर कधी कधी पटकन मिळतात आणि तेव्हा घेऊन टाकायच्या, कारण नंतर मग कधी कधी मिळत नाही. तर ही महाराजांसाठी मी अशी लेस घेतली आहे. आणि बरंच काय काय मी मी असं इथे असं म्हणजे मला असं हे असे जर दुकानं मला मिळाले ना, मी तिथे दिवसभर पण राहू शकते, असं माझं सगळीकडेच नजर जाते. ही एक लेस आणखीन घेतली अशी, ही कुठे लावेन ती पण मी तुम्हाला जेव्हा लावेन तेव्हाच सांगेन. आणि असे छोटे छोटे पॅच घेतलेत महाराजांना लावायला, तर का कारण माझी व्हाईट आणि ऑरेंज कलरचं कॉम्बिनेशनची मूर्ती आहे, त्याच्यासाठी मी दाखवेन तुम्हाला छान महाराजांना कसं सजवते ते पण दाखवेन. आणि हे लटकन तर मला खूप आवडले, एकदम क्यूट वाटतंय. वीस रुपयाला भेटले मला तिथे, तर छान भेटतं तिथे सामान वगैरे व्यवस्थित. तर अशी सगळी शॉपिंग आमची झाली, भरपूर सगळी शॉपिंग केली. तर शॉपिंगसाठी गेलो नव्हतो खरं तर, पण असंच फिरत फिरत जे जे दिसतं बाजारात तर ते घेत गेलो काय ना काय काय ना काय. तर म्हणून बरेच जणांचे बरेच वेळा प्रश्न असतात, तर ॲटलिस्ट जे कल्याणमध्ये राहतात तर त्यांना या काही गोष्टी म्हणजे गजरे, फुलं म्हणा, मागच्या वेळीसुद्धा मी एकदा दाखवलं होतं तिथे त्या लोकेशनला की कुठे मिळतात.
तर चांगले मिळतात त्यांच्याकडे. वेस्टला मार्केट आहे मोठं फुलांचं इथे, पण तिथे गेलं ना तर तुम्हाला होलसेल रेटमध्ये घ्यावं लागतं आणि एवढे फुलं किंवा एवढे आणून ते कधी कधी खूप जास्त दिवस टिकत नाही. थोडे दोन तीन दिवस फ्रेश राहतात, नंतर मग परत ते कोमेजल्यासारखे दिसतात. मग आपण एवढे पैसे देऊन ते मला कधी कधी वेस्टेज वाटतात. तर म्हणून असं थोडं थोडं आणून फ्रेश व्हायलेलं उलट जास्त चांगलं वाटतं. तर म्हणून मग असं मी घेऊन येते. आठवड्यातून दोनदा तरी माझी म्हणजे ट्रिप असते फुलांची किंवा गजऱ्यांची. तर असं सगळं काय काय घेतलंय. तर चला आता पुढचं काम करते. अजून जेवण बनवायचं आहे, सगळं बाकी आहे. ऑलरेडी आता सव्वा आठ झालेले आहेत, खूप लेट झालं आहे. खाली गेलं की असंच खूप लेट होतं. विचार करते रोज की एक राऊंड मारेन, कारण चालणं होत नाही दिवसभर घरामध्ये बसून बसून. आणि जो माझा पायाचा जो प्रॉब्लेम ॲक्च्युली सुरू झाला आहे तो ह्या गोष्टींमुळे सुरू झाला आहे. तर पुढे मी तुम्हाला आरामशीर पहिले जेवण करून घेते आणि त्यानंतर तुमच्यासोबत त्या गोष्टीवरती डिस्कस करते. चला तर आता सगळं आवरलं, आल्या आल्या पहिले जेवण बनवलं. आपण जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात गेलो तरी ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या कधीच सुटत नाहीत आणि त्या कराव्याच लागतात. तर आपल्याच लोकांसाठी आपण करतो, तर त्याच्यामुळे आल्यावरती सगळं जेवण वगैरे सगळं आवरलं आणि हे उशिरा येणार आहेत ऑफिसमधून, तर त्याच्यामुळे म्हटलं थोडा वेळ तुमच्यासोबत व्हिडिओचा जो एंड करायचा आहे तो तुमच्यासोबत छान अशा गप्पा मारूनच करू. तशा नेहमी मी तुमच्यासोबत काही ना काही गप्पा करत असते. तर सध्या बरेच जण विचारत होते की ताई <clears throat> तब्येत का सारखी खराब होते, नक्की काय झालंय, काय तब्येतीला झालंय. तर काही गोष्टी ज्या असतात ना त्या अशा वरून दिसत नाहीत. म्हणजे भले वरून मी तुम्हाला खूप चांगले दिसते आणि मला मला पण पर्सनली स्वतःला असं सारखं ते एक म्हणजे ती एक बाजू सांगायची आणि मग त्याच्याबद्दल सिंपती घ्यायची किंवा काय असं मलाही आवडत नाही. समजा नाही बरं वाटत तर नाही टाकला व्हिडिओ, म्हणजे त्याच्यासाठी मग उगाचच म्हणजे सिंपती घेणं ते मला आवडत नाही. तर म्हणून मग मी तुम्हाला म्हणजे तसं काही सांगत नाही. पण आता अशा काही कमेंट्स यायला लागल्या होत्या, तर त्या कमेंट्सला उत्तर म्हणून नाही, पण तुम्हालासुद्धा काही गोष्टींची काळजी वाटते आणि म्हणून मग असं वाटलं की आणि ही खूप इन्फॉर्मेटिव्ह गोष्ट आहे की कदाचित म्हणजे जे व्हिडिओ बघतात तर त्यातल्यासुद्धा बऱ्याचशा लोकांना असे असा त्रास असू शकतो आणि त्यांना त्याच्यातून फायदा होऊ शकतो. तर म्हणून मी हे तुमच्यासोबत शेअर करते. तर ॲक्च्युली माझ्या म्हणजे माझ्या शरीराचं जी ही कंडिशन आहे ना त्याला खरं तर कारणीभूत मीच आहे स्वतः. कारण आधीपासून लहानपणापासून म्हणजे परिस्थितीच अशी होती घरची की खाण्यापिण्याकडे तेवढं काही लक्ष देता आलं नाही. तेव्हा तर कळतही नव्हतं, खरंच सांगते. आता तरी मुलांना खूप साऱ्या गोष्टी कळतात, पण तेव्हा असं कधीच वाटायचं नाही. म्हणजे तेव्हा असं जे मिळालं ते खाल्लं, जे घेतलं ते घातलं, असं असं होतं. म्हणजे इवन कॉलेजला जरी जायचं तरी आमच्या डोक्यात कधी असं नसायचंच की हां आता असे ड्रेस घेऊ, असे कपडे घेऊ वगैरे असं, कारण घरी परिस्थितीच तशी असायची नेहमी.
तर त्याच्यामुळे त्या गोष्टी खाण्यापिण्याच्या गोष्टी वगैरे अशा कधी काही जास्त अशा केल्याच नाही की ज्या हेल्दी खाणं किंवा काय असं घरचं खायचो, पण असं हेल्दी जे आपण आता असं पर्टिक्युलरली खातो की असं खाल्लं पाहिजे मुलांना जसं आता आपण देतो, तर तसं काही नव्हतं. जे खाल्लं ते म्हणजे जे मिळालं ते खायचं असं. आणि त्याच्यानंतरसुद्धा माझं जेव्हा मी जॉबला वगैरे जायची तर खूप लांब लांब जॉब होते, म्हणजे बेलापूर, सांताक्रूज, विले लोअर परेल, तर ट्रॅव्हलिंग खूप होतं माझं. आणि माझं आत्ता सध्या मी तुम्हाला सांगते की प्रॉब्लेम काय होतो आहे मला सध्या, की म मी जसं मागे पण एकदा सांगितलं होतं की मला सायटिक पेनचा खूप त्रास होतो आहे. म्हणजे पायाची जी नस असते, sietic pain म्हणजे काय असतं की आपल्या माकड हाडापासून म्हणजे कमरेपासून आपल्या पायापर्यंत नस जी कनेक्टेड असते पूर्ण तळ पायापर्यंत, तर ती नस तुमची दुखत असते सारखी, त्याला sietic pain बोलतात. आणि ते इतकं म्हणजे पहिले इतकं दुखत नव्हतं मला, पहिले असं वाटायचं नाही एवढं, पण जेव्हा मी जॉब सोडला आणि त्याच्यानंतर आणि ह्याच्यात ॲक्च्युली हे सगळे म्हणजे असे जे प्रॉब्लेम झालेत ना, शरीर असं जे बोलतात ना की कमकुवत झालं ना, त्याचं कारण म्हणजे आधीची परिस्थिती. कारण मी जॉबला पण जायची तेव्हा इतकी धावपळ असायची माझी, सकाळी उठल्यापासून येईपर्यंत, त्यात पण मी दोन तीन वेळा ट्रेनच्या म्हणजे पकडण्यामध्ये पडलीसुद्धा होती. आणि ते जे मुक्का मार लागतात ना कुठे कुठे, तर ते आपल्याला तेव्हा कळत नाहीत, नंतर जाणवतात. तसंच ऑफिसमध्ये पण मी काय करायची, मला थंड सहन होत नाही, थंडी जास्त सहन होत नाही, तर ए सी खूप कंटिन्यू चालू असायची. आणि आपल्या एकट्या लोक एकट्यासाठी कोणी पूर्ण ए सी कमी करणं किंवा बंद करणं हा प्रकार होत नाही. तर मी कंटिन्युअसली खुर्चीवरती मांडी घालून बसायची आणि त्याचा रॉंग इफेक्ट म्हणजे आता जरी कोणी असं करत असेल तर असं प्लीज करू नका. त्याने काय होतं, आपल्या पायाला प्रॉपर ब्लड सर्क्युलेशन मिळत नाही. त्यात आणखीन एक गोष्ट, ती म्हणजे तुमचं पोश्चर. तुम्ही जेव्हाही बसता ऑफिसमध्ये, घरी, कुठेही बसता, तेव्हा तुमचा पाठीचा कणा हा प्रॉपर व्यवस्थित पोश्चरमध्ये असला पाहिजे. आपण असं पोक काढून बसतो ना, त्याच्यामुळे आपले जे हे पाठीचे सगळे जे स्पेशली स्त्रियांना जे त्रास होतात, कारण आपल्याला डिलिव्हरी, प्रेग्नन्सी अशा बऱ्याचशा गोष्टींना ज्या आपण त्याच्यातून जात असतो आणि त्यामध्ये आपल्या शरीराची बरीचशी झीज होत असते. त्यानंतर डिलिव्हरीनंतरसुद्धा मला ज्या डिलिव्हरीनंतर ज्या गोष्टी खाल्ल्या गेल्या पाहिजे, म्हणजे मेथी, लाडू वगैरे, म्हणजे खारीक, बदाम वगैरे मला काहीच खाता आलं नाही, कारण माझा तेव्हा एक वेगळाच प्रॉब्लेम सुरू होता त्याच्यामध्ये. तर ते ते ती वेगळी गोष्ट आहे. पण पहिली गोष्ट जी मी तुम्हाला सांगत होती की पोश्चर आपलं व्यवस्थित नसतं, तर त्याच्यामुळे हे सगळे पाठीचे स्पाईन रिलेटेड जे पण त्रास आहेत ते क्रिएट होतात. आणि त्यानंतर मला तेव्हा थोडंसं पायामध्ये पेन वाटायचं, पण एवढं जाणवत नव्हतं. आणि मग मी त्याच्यानंतर डॉक्टरकडे वगैरे जाऊन आली होती.
तर तेव्हा मला त्यांनी सांगितलेलं की तुमचा पाठीचा कणा जो एक प्रकारे कर्व असतो तो कर्व नाही आहे, तो असं स्टिफ झाला आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला हे सारखे त्रास जाणवतात. तर मग त्याच्यावरती तेव्हा औषधं, फिजिओथेरपी वगैरे घेऊन ते थोडंसं ओके आलं होतं. आणि त्याच्यानंतर मी जेव्हा आता डान्स क्लास लावला, म्हणजे डान्स क्लासला जायला लागली, तर तेव्हा मी त्याच्यामध्ये स्पेशल म्हणजे लावणीमध्ये स्पेशली मी घेतलेलं, लावणी बॅच घेतलेली, कारण मला ते आवडायचं लावणीचं. पण त्याच्यामध्ये कसं तसं पायांवरती खूप प्रेशर येतं, कारण धन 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 पाय आपला त्याच्यामध्ये ठेक्यावरती द्यायला लागतो आणि खूप एनर्जी लागते त्याच्यामध्ये डान्ससाठी तुम्हाला. तर मी तेव्हा असं अक्षरशः म्हणजे झोकून दिलं होतं डान्समध्ये एकदम स्वतःला, की म्हणजे खूपच तर म्हणजे बराच वेळ प्रॅक्टिस कंटिन्यू वगैरे. त्याच्यामुळे त्यानंतर माझा पाय हा असा एक साईडला कंटिन्यू दुखायला सुरू झाला आणि मला बसल्यानंतर बस म्हणजे उठता येईना पटकन. आणि आधी असं व्हायचं नाही, आधी जेव्हा मी डान्स करायची तेव्हा मला असं पटकन म्हणजे शरीर खूप फ्लेक्झिबल होतं, पटापट उठता बसता वगैरे सगळं जमत होतं. पण आता आता ते जमायलाच नाही लागलं. मग त्याच्यामुळे इतर मुली करायच्या आणि आपल्याला जमत नाही, मग असं असं खूप वाटायचं. आणि मग नंतर हळूहळू मग पाय मी परत मग नंतर डॉक्टरांना दाखवला, जे स्पेशालिस्ट होते त्यांना दाखवला आणि त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की ह्याला sietic pain बोलतात, म्हणजे पायावरती खूप जास्त प्रमाणात प्रेशर तुम्ही दिलं तर त्याच्यामुळे ती नस आपली कंटिन्यू दुखते. आणि ह्याचं एकच कारण नसतं या पेनचं, ह्याची बरीचशी कारणं असतात. म्हणजे तुमचं वजन कधी कधी खूप जास्त वाढलं किंवा वजन खूप कमीही झालं तर तरी हा तरीही हा त्रास होतो. शक्यतो वजन जास्त झाल्यानंतर हा त्रास जास्त जाणवतो. तुम्हाला अति चालण्यामुळे पण त्रास होतो किंवा न चालण्यामुळे सुद्धा हा त्रास होतो. अशा याच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि नंतर नंतर काय झालं की मी जेव्हापासून स्वामी सेवेमध्ये लागली तर वाचन जास्त वाढलं आणि त्याच्यामुळे कंटिन्यू मांडी घालून जेव्हा आपण बसतो खाली तर त्याच्यामुळे सुद्धा परत ते पेन व्हायला लागलं. मी लिटरली पाय असा ठेवून किंवा असं म्हणजे कळ यायची पायामध्ये आणि मग मी पाय असा वेग हे करून बसून वाच वाचन करायची. तर असं म्हणजे ते हळूहळू पेन वाढत गेलं आणि मध्ये मध्ये म्हणजे मध्ये खूप बरं वाटतं, मध्येच ते खूप जास्त लेवलला होतं. आणि आता सध्या हा एक दोन आठवडे ना ते पेन इतकं वाढलंय ना की मला झोपायला सुद्धा त्रास होतो. आणि आता तर असं झालंय की ही साईड आपण जसं एक साईडला झोपतो तर ही साईड ह्या साईडवर झोपायला होत नाही, तर त्याच्यामुळे मी ह्या साईडवर झोपत होती कंटिन्यू राईट साईडवर. आणि आता असं झालंय की राईट साईडचं पण पेन करायला लागलंय. तर मग ते आणि ते खूप म्हणजे विचित्र दुखतं, म्हणजे तुम्हाला चालताना सुद्धा ना पाय खेचत खेचत न्यावा लागतो वगैरे, असं म्हणजे पेनच होत राहतं ते कंटिन्यू. इवन आपण उभं राहून कामं दहा मिनिटापेक्षा जास्त जरी तुम्ही उभं राहिलात तरी ते पेन लगेच स्टार्ट होतं आणि पूर्ण ते कमरेपासून पूर्ण असं पायापर्यंत दुखतं.
तर हे जे दुखणं वाढलं ना, तर त्याच्यामुळे माझं व्हिडिओचं प्रमाण कमी झालं. कारण मग मला जे तुम्हाला मला दाखवायचं असतं काही ना काही काम करताना किंवा काय, ते मला करता येत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे की पर्सनल गोष्टी तर काही मी शेअर करत नाही, तर मग इन्फॉर्मेटिव्ह मग मी दुसरं काय करू. तर तरी पण मी हे घेऊन नाही बसत. मी विचार करते की दुखणं तर नेहमीच असणारच आहे, त्याच्यावर कसं ओव्हरकम करायचं तो आपण विचार करायचा, काही ना काही सोल्युशन्स करत राहायचे. आणि ह्याच्यासाठी स्पेशली मी काय करते, मी बऱ्याच गोष्टी ह्याच्यासाठी ट्राय करते, घरगुती म्हणा सगळ्या, तर त्या पण मी तुमच्यासोबत म्हणजे एका व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेन की सकाळपासून मी ह्याच्यासाठी म्हणजे दिवसभरात मी या गोष्टीसाठी काय करते प्रयत्न. कारण आत्तापासून जर एवढं पेन असेल तर हे पेन पुढे जाऊन हे खूप जास्त डेंजरस होऊ शकतं, sietic pain, म्हणजे तुम्हाला तुम्ही चालणं वगैरे सुद्धा तुमचं बंद होऊ शकतं, या लेवलला जाऊ शकतं. तर म्हणून मला असं वाटतं की आत्तापासूनच आपण याच्यावर काम करणं खूप जरुरी आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण इग्नोर नाही केलं पाहिजे, कारण आपल्या म्हणजे आपल्या जीवावरती आपलं सगळं घर चालतं. तर त्याच्यामुळे आपणच जर हेल्दी नसू, तुमच्या शरीरात बघा कुठेही थोडं जरी डोकं जरी दुखत असेल ना आपलं, तरी आपलं मग कुठल्या दुसऱ्या कामामध्ये लक्ष लागत नाही. मग त्याच्यामुळे असं होतं ना की ह्या दुखणं सुरू झालं ना मग दुसरं काही सुचत नाही, मग असं वाटतं कश कधी हे संपेल आणि कधी ह्याच्यातून मी बाहेर निघेन असं होतं. तर त्याच्यामुळे थोडासा व्हिडिओला एक एक दोन दोन दिवस गॅप येतो माझा, कारण मी एक तर विचारही करत असते की मी काय तुम्हाला छान नवीन इन्फॉर्मेटिव्ह देऊ, आणि एकीकडे मी ह्याचे पण माझे उपाय चालू असतात काय ना काय, तर म्हणून व्हिडिओला थोडासा डिले होतो किंवा एक एक दोन दोन दिवस ब्रेक मिळतो. पण जो एक दोन दिवस मला मधले जे पॅच मिळतात ना, तर त्याच्यामध्ये मला विचार करायला थोडासा वेळ मिळतो आणि एक माइंड फ्रेश होतं. कंटिन्यू रोज रोज एक स्ट्रेस लेवल निर्माण होतो. आणि ह्याचं आणखीन एक कारण की स्ट्रेस, म्हणजे आता तर कुठलाही आजार आपल्याला होतो तर त्याचं पहिलं जे कारण असतं ना ते स्ट्रेस. तर म्हणून मी त्या स्ट्रेस तेवढा घेत नाही, पण ॲक्च्युली स्ट्रेस येतो की रोज खरंच मी रोज काय कंटेंटमध्ये टाकू किंवा काय करू, काय नवीन करू, तर ह्याच्यामुळे जास्त स्ट्रेस येतो आपल्याला. तर मग म्हणून मी विचार करणं सोडून दिलं की हे म्हणजे आपलं हे लाईफ नाही आहे, आपलं हे खरं लाईफ आहे, सोशल मीडिया हे आपलं लाईफ नाही आहे. तर त्याच्यासाठी पहिले जर आपण आपल्या ॲक्च्युअल आयुष्यामध्ये जर आपण चांगले नाही राहिलो तर ह्या लाईफचा काय अर्थ आहे किंवा काय उपयोग आहे. तर म्हणून मी त्या गोष्टीकडे जास्त लक्ष देते. जसं मला जमतं, जेवढं मला जमतं तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. तर तुम्हाला पण जर असा काही त्रास असेल तर नक्की तुम्ही त्याची काळजी घ्या आणि मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन की कसं याच्यातून मी काय काय छोट्या छोट्या गोष्टी करते की ज्याने थोडाफार त्रास हा ओव्हरकम होतो आहे. म्हणजे एकदम मुळापासून तर तो जाणार नाही, पण ॲटलिस्ट काही ना काही करू शकतो त्याच्यामध्ये.
तर असं काही ना काही चालू असतं. तर चला, मी खूप मी गप्पा मारायला बसले की तुमच्याशी खूपच गप्पा मारते. तर सध्या जसं मला जमतंय ना तसं शेअर करते, नाही जमलं तर तुमच्याशी छान छान अशा गप्पा तरी नक्की मारेन, कारण आपलं तोंड व्यवस्थित आहे, तर त्यामुळे गप्पा तरी नक्की, म्हणजे काही जरी मला जमलं नाही ना तरी नक्की आपण अशा छान छान गप्पा मारू की ज्यांनी तुम्हाला पण बरं वाटतं आणि मला पण छान वाटतं. तर चला, जर व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना shree Swami Samarth.